आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
धारावीमध्ये प्रज्ञा प्रतिष्ठान व जनकल्याण गृह निर्माण समिती या माध्यमातून कामकाज करतो. मी प्रज्ञा प्रतिष्ठान संस्थेचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे आमच्या विभागामध्ये प्रभाग क्रमांक 186मध्ये जे जनकल्याण गृहनिर्माण विकास समिती आहे, त्या विकास समितीच्या माध्यमातून 15 ते 16 सोसायटी आहे आणि त्या फेडरेशनचा मी सरचिटणीस आहे. आता सध्या सार्वत्रिक मुंबई महानगरपालिकेची 2025-26ची जी निवडणूक प्रक्रिया आहे, त्या निवडणुकीमध्ये मी माझी भाची श्रीमती नेहा सुनील जाधव हिला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न करेन आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जी प्रक्रिया असते, निवडणूक प्रक्रिया, ती प्रक्रिया राबवण्याचा मी काठोकाठ प्रयत्न करतो. आता त्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या प्रभागामध्ये जो उमेदवार उभा राहणार आहे तो उमेदवाराला सूचक आणि अनुमोदन हा त्याच प्रभागामध्ये मतदार देऊ शकतो. आता मी माझ्या भाच्याला करतो, मी हिचा निवडणूक प्रतिनिधी असणार आणि म्हणजे मला त्या प्रभागामधलं माझं मतदार असणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी मतदार यादीचा उतारा असणं आवश्यक आहे. आता मी मतदार यादीचा उतार्यासाठी निवडणूक अधिकारी म्हणजे BMC कार्यालयामध्ये अर्ज केला. अर्ज केला असताना त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 186 मधली जी यादी भाग क्रमांक 90 आहे तो पूर्ण यादी भाग क्रमांक हा 184 मध्ये गेलेला आहे आणि 89 आणि 91 डायरेक्ट अशी यादी आली. म्हणजे मला म्हणायचं आहे की हा संपूर्ण जो कारभार आहे, मराठीत एक म्हण मगाशी सांगितल्याप्रमाणे अंधेर नगरी आणि चौपट राजा अशी परिस्थिती झाली आहे. म्हणजे कागदावर फक्त लोकशाही आहे, लोकांच्या मध्ये आता लोकशाही प्रक्रियेसारखं कामकाज करण्यासाठी सरकारने काहीच जागा दिली नाही. म्हणजे त्यांना ज्या पद्धतीने राबवायचे त्या पद्धतीनेच राबवत आहेत. मग असं असेल तर मग निवडणूक तुम्ही घेतात कशासाठी, हा एक प्रश्न उभा राहिला. तुम्हाला ज्यांना निवडून आणायचं, तुमच्या पक्षाला निवडून आणायचं, त्यांना डायरेक्ट आणा आणि आमचं अनुमोदन घ्या. आणि मग आता उद्या असा प्रश्न झाला की मी राहतो 186 प्रभागामध्ये आणि माझा मतदार आहे 184 मध्ये. उद्या मी जर 184 मध्ये मतदान केलं, ज्या उमेदवाराला मला द्यायचं मतदान त्याला दिलं, तो निवडून आला किंवा नाही आला तो भाग वेगळा, परंतु माझ्या प्रभागामध्ये जो निवडणूक उमेदवार निवडून येणार आहे त्याच्याकडे मी माझ्या प्रभागाच्या कामासाठी गेला होता, तो तर म्हणणार आहे की तुमचा प्रभाग 184 मध्ये आहे, मला तुम्ही मतदानच केलं नाही, माझा मतदारसंघच येत नाही, तर मी तिथं काय काम करू. आणि दुसरा असा परिस्थिती येतात 184 मध्ये जो निवडणूक उमेदवार उभा जिंकून येणार आहे नगरसेवक, तो काय म्हणणार, ही माझी हद्दच नाही, या हद्दीमध्ये मी माझा निधी वापरू कसा. म्हणजे दोन्ही मतदान करायचं आम्ही, सर्व काय करायचं आम्ही, परंतु ह्या सीमा उल्लंघनामध्ये आमचा जो काही विकास होणार आहे तो विकासही खुंटीत होणार आहे. म्हणजे सरकारला नेमकी ही निवडणूक जी घेण्यासाठी 5 ते 6 वर्ष लांबणीवर टाकली आणि आता जी ती निवडणूक घेत आहे ती कशासाठी घेत आहे हा एक प्रश्न उभा राहिलेला आहे. तरी जनसामान्याचा आवाज म्हणून मी आज या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ही माझं जे मनोगत आहे, माझंच म्हणजे अजून बऱ्याच एक ठिकाणी मला जे घोळ समजला तो मी तुमच्या समोर उपस्थित केलाय. अजून बराच घोळ आहे या ठिकाणी. म्हणजे काही ठिकाणी असं झालं की 184ची मतदार यादी 186 मध्ये गेली आहे. आता हा बघा, गेल्या वर्षी मी माझं मतदार ओळखपत्र काढलेलं आहे, ह्याच्यामध्ये 186ची संपूर्ण ओळख आहे. मी एक 90 म्हणजे यादी भाग क्रमांक 90, हा यादी भाग क्रमांक 90चा हा उतारा मी घेतलेला त्यावेळेस, आणि आता माझं नाव आहे 184.
या संदर्भात पुढे काय आपण काय वडे निवडणूक आयोगाकडे काय तक्रार करणार आहात का, काय वरिष्ठ लेवलला आपण काय याबाबत काय?
आता वरिष्ठ लेवलला जरी मी गेलो किंवा मी तक्रार जरी केली तरी मला तर असं वाटत नाही की ते तक्रारीचं काय निष्पन्न होणार आहे. आता माझी तक्रार, माझं निवेदन हे सर्व तुमच्यासारख्यांच्या जे तुम्ही वार्ताहर आहात, मजबूत, म्हणजे मला म्हणायचं की लोकशाहीचा तिसरा चौथा खांबा ह्यांनीच आता काय आवाज उठवायला पाहिजे. कारण का आता जर आम्ही काय आवाज उठवायला गेलो तर ते सरळ सरळ सांगणार की निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर तुमच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देऊ. किंवा एक नवीन GR पण निघालेला आहे की निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधात निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्ही संभाषण करता कामा नये आणि त्याला दाद पण मिळत नाहीये. त्याच्यामुळे ही जी काय घडामोड झालेली आहे, हा जो काही वाद झालेला आहे, हा जो लोकशाहीची पायमल्ली होत आहे, हा याचा संपूर्ण उहापोहा आणि ह्याची संपूर्ण म्हणजे एक प्रकारे उठाव आपल्या माध्यमातूनच झाला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो.
नाही, याबाबत काय न्यायालय लढा वगैरे देणार आहात का आपण भविष्यात वगैरे?
भविष्यातच ह्या प्रक्रियेसाठी आम्हाला न्यायालयीन लढा देणं गरजेचंच आहे आणि तो द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.